नमस्कार. RATNAGIRI तालुका लॉरी लॉरी असोसिएशन जयगड या युनियनचा मी अध्यक्ष आहे आणि इथे सर्व आलेले त्या युनियनचे पदाधिकारी, सदस्य असे म्हणून सगळे आम्ही ट्रक मालक इथे जमलेलो आहोत. आमचा एक विषय असा होता की दोन हजार तेराला बाळ माने यांच्याकडे आमच्या गाड्या चालत होत्या दोन हजार बारापासून वगैरे. दोन वर्ष व्यवस्थित चालल्यानंतर त्यांनी आमचे पैसे नंतर द्यायचे सगळे थकवले पैसे, ते आजपर्यंत त्यांनी आमचा एकही रुपया दिलेला नाही. तर दो हा सगळा विषय झाल्यानंतर मग आम्ही जन आक्रोश केला की बाळ माने आमचे पैसे द्या, लोकांनी त्यांच्या घरी जाऊन आम्ही बसलो, पण ते कधीही त्याच्यात त्याच्यात सकाळी सात सात वाजल्यापासून लोकं त्यांच्या घरी जाऊन बसायचे, पण त्याच्यात त्यांना काहीही फरक पडला नाही. त्याच्यानंतर दोन हजार चौदा साली ते इलेक्शनला उभे राहिले, तेव्हा आमचे जिल्हा परिषद सदस्य माननीय बाबूशेठ पाटील यांच्या मध्यस्थीने त्यांनी आमच्या लोकांना एक आश्वस्त केलं की तुम्ही काय जनाक्रोश करू नका, तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊ नका, तुम्हाला आम्ही चेक देतो म्हणून असे आम्हाला त्यावेळी त्यांनी काही लोकांना त्यांनी असे चाळीस लोकांना चाळीस लाखांचे चेक दिले, पण ते सर्व बाउन्स झाले.
काही लोकांना.
बाउन्स झाल्यानंतर त्यांनी परत सांगितलं की Election आहे, तुम्ही काय हे करू नका, तुम्हाला मी नंतर पैसे देतो. त्यातल्या आमच्या काही लोकांनी ते चेक बाउन्स करून त्याचा कोर्टाकडून पैसे मिळवले. त्याच्यानंतर परत त्यांनी हात वर केले, आम्ही रोज पण त्यांच्या घरी जाऊन बसायचो, पण त्यांना पैसे द्यायचं काय त्यांची नियत झाली नाही. त्याच्यानंतर परत दोन हजार तेवीसला ह्याचं Election चालू झालं, तेव्हा परत आम्ही ट्रक मालका मालकांनी सगळ्यांनी जन आक्रोश केला की आपण बाळ माने त्यावेळी भाजपा युतीमध्ये होते की आम्ही सगळ्या मतदानावर बहिष्कार टाकू आमच्या गावात, ज्या ज्या गावात आम्ही आहोत तिथे. तेव्हा उदय सामंत साहेबांनी मध्यस्थी केली की तुम्ही असं काही करू नका, राणे साहेबांचं Election आहे. तर त्यांनी मध्यस्थी करून तेव्हा आम्ही त्यांच्याजवळचे आम्हाला थोडं फुल नाही फुलाची पाकळी सामंत साहेबांनी आम्हाला दिली, तेव्हा परत आम्हाला विषय हा थांबला. ह्या याचे साक्षीदार स्वतः राणेसाहेब पण आहेत. हा विषय झाल्यानंतर त्याच्यानंतर परत आत्ता ह्या आत्ताचं हे Election आलं, तर ह्या इलेक्शनच्याच वेळी आम्हाला यायचं कारण म्हणजे का असं की इलेक्शनला असतानाच काय ना काहीतरी हे थोडे थोडे मागे पुढे होतात, आपलं लोकांच्या मन म जनमत आपलं खराब होऊ नये म्हणून काय ना काहीतरी देतात नाही, आम्हाला गप्प बसवतात, असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. पण बाळ माने, मी आपल्या पत्रकार परिषदेद्वारे सांगू इच्छितो की बाळ माने हे थापा मारणारे एक नंबरचे आहेत, त्यांना खा स्थानिक लोकांबद्दल काही आपुलकी नाही आहे. आमची गरीब ट्रक मालकांना त्यांनी रस्त्यावर आणलेलं आहे. तर RATNAGIRI जनतेला जनतेला मी आवाहन करू इच्छितो की यांच्या भूलतापांना अजिबात कोणी बळी पडू नका. हे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचे लोणी खाणारे आहेत, तर यांच्या भूलतापांना कोणीही बळी पडू नये. आम्ही घराघरात जाऊन प प्रचार करणार आहोत की हे ह्या लोकांच्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका, आम्हाला यांनी रस्त्यावर आणलेलं आहे.
चेक दिले, ते म्हणते आता Election आहे, Election झाल्यानंतर तुम्ही टाका, सगळ्यांचे पैसे क्लिअर करा. असे सगळ्या लोकांना त्यांनी चेक दिले. मग काही लोकांनी त्याच्यात चेक टाकले, काही लोकांनी केस करून त्यांचे पैसे बा बाळमानेच्या विरुद्ध कोर्टात केस करून कोर्टाकडनं ऑर्डर करून त्यांना एक लाख रुपये कोर्टाकडून मिळाले. मग बाकी ज्यांचे चेक बाउन्स झाले त्यांनी पुढे आज देतो उद्या देतो करून माणुसकीच्या खात्यात लोकांनी कोणी केस केली नाही, तर ते लोकांचे पूर्ण खराब झाले. हा दोन हजार चौदाचा इतिहास. त्याच्यानंतर परत त्यांनी हात वर केले, पैसे द्यायचा काय विषय काढला नाही. त्याच्यानंतर परत जी गोष्ट आली दोन हजार तेवीसला राणेसाहेबांचं Election होतं, तर त्यावेळी हे सगळे युतीमध्ये होते. तेव्हा परत आम्ही आक्रोश केला की सगळ्यांनी की बाबा हे तुमचे भाजपचे नेते आहेत बाळमाने आणि आमच्या लोकांचे पैसे थकवलेले आहेत, तर आम्हाला पैसे देण्याचा आम्ही आमच्या ज्या ज्या गावात राहतो तिथे मतदानावर बहिष्कार टाकून आम्ही मतदान करणार नाही. मग त्यावेळी उदयजी सामंत साहेब यांनी मध्यस्थी करून, राणेसाहेब स्वतः होते, आम्हाला सर्वांना बोलवलं, त्यांनी मध्यस्थी करून किंवा तुम्ही असं काही करू नका आणि सामा साहेबांनी आपल्याजवळचे काही